Today we are going to learn Standard 3 English textbook, page number 20, The Best Person in Town. शहरामधील सर्वात चांगली व्यक्ती. Listen carefully, repeat and enact. लक्ष देऊन ऐका, माझ्याबरोबर म्हणा आणि सादर करा. तर या ठिकाणी एक स्टोरी आहे, तर ती स्टोरी आज आपण पाहणार आहोत. Old woman sitting on the road. एक वृद्ध महिला, एक म्हातारी महिला रस्त्यावर बसलेली आहे. येथे एक व्यक्ती दिसत आहे. फर्स्ट मॅन, पहिला माणूस. फर्स्ट मॅन सेड, पहिला माणूस म्हणाला, "Hey old woman, move aside." ए म्हातारे, बाजूला सरक. ओल्ड वुमेन सेड, म्हातारी म्हणाली, "I can't get up, please help me." मला उठता येत नाही, मला मदत कर. फर्स्ट मॅन सेड, पहिला माणूस म्हणाला, "I have no time to help you. I am in hurry." मला वेळ नाही तुला मदत करण्यासाठी, मी खूप घाईत आहे. Old woman said, "Where are you going?" म्हातारी म्हणाली, तू कुठे निघाला आहेस? First man said, "I am going to the town hall." पहिला माणूस म्हणाला, मी टाउन हॉलमध्ये निघालो आहे. Today the mayor is going to select the first person in the town. आज या शहराचे महापौर शहरातील सर्वात चांगल्या व्यक्तीची निवड करणार आहेत. And I am the best. आणि मी चांगला व्यक्ती आहे. गोज अवे. आणि तो माणूस तेथून निघून जातो. यंग वुमेन, या ठिकाणी एक तरुण महिला आलेली आहे. Young woman said, "Hey old woman, move aside." ए म्हातारे, बाजूला सरक.
Old woman, I can't get up, please help me. म्हातारी म्हणते, मला उठता येत नाही, मदत करतेस का? Young woman said, I won't touch you. ती तरुणी म्हणाली, मला तुला स्पर्श सुद्धा करायचा नाही. You are so dirty and old. तू खूप घाणेरडी आणि म्हातारी आहेस. Look at my clothes. माझे कपडे बघ. I am wearing my best clothes today. मी माझे सर्वात चांगले कपडे आज घातलेले आहेत. I want to the best person in the town. Goes away. मला या शहरामधील सर्वात चांगली व्यक्ती बनायची आहे, असं म्हणून ती सुद्धा तेथून निघून जाते. Strong man said, आता या ठिकाणी एक शक्तिशाली माणूस आलेला आहे. Hey old woman, move aside. ए म्हातारे, बाजूला सरक, असं तो म्हणत आहे. Old woman said, म्हातारी म्हणाली, I can't get up, please help me. मला उठता येत नाही, मदत करतो का? Strong man said, I am not your servant. शक्तिशाली माणूस म्हणाला, मी तुझा नोकर नाही. Don't tell me what to do. काय करायचे ते तू मला सांगू नकोस. I am in a hurry. मी खूप घाईत आहे. Goes away. तो सुद्धा तेथून निघून जातो. रिच वुमेन, या ठिकाणी एक श्रीमंत महिला येते, एक श्रीमंत स्त्री येते. Rich woman said, Hey old woman, move aside. श्रीमंत स्त्री म्हणते, ए म्हातारे, बाजूला सरक. Old woman said, I can't get up, please help me. म्हातारी म्हणते, मला उठता येत नाही, मदत करतेस का? Rich woman said, Don't you know who am I? श्रीमंत स्त्री म्हणते, तुला माहीत नाही का मी कोण आहे ते? Ask somebody else. कोणाला तरी विचार. Goes away. ती सुद्धा निघून जाते. Many people come and go without helping the old woman. खूप लोक आली आणि गेली, कुणीही त्या म्हातारीला मदत केली नाही.
Small child said, "Hello, old woman, why are you sitting here?" एक लहान मुलगा आला तेथे आणि तो म्हणाला, नमस्ते आजी, तू येथे का बसली आहेस? Old woman said, "I fell down and I can't get up." ती म्हातारी म्हणाली, मी खाली पडले, मला आता उठताच येत नाही. Small child said, "Can I help you?" लहान मुलगा म्हणतो, मी तुला मदत करू का? Helps the old woman to get up. त्याने त्या आजीला उठण्यासाठी मदत केली. चित्रात पहा तुम्ही, तो लहान मुलगा त्या आजीला उठण्यासाठी मदत करत आहे. Where do you want to go? तुला कुठे जायचे आहे? तो मुलगा म्हणाला. ओल्ड वुमेन, म्हातारी म्हणाली, "Can you take me to the town hall?" तू मला टाउन हॉलमध्ये घेऊन जाऊ शकतो का? Small child, "Sure, come with me." लहान मुलगा म्हणाला, हो, तू चल माझ्याबरोबर. They walk to the town hall. All the other people are waiting there. ते दोघे जण चालत चालत त्या टाउन हॉलमध्ये गेले. बरेच लोक त्या ठिकाणी वाट पाहत होते. Strong man said, "Oh, look at that old woman." शक्तिशाली माणूस म्हणतो, अरे पहा, तिकडे पहा ती म्हातारी. रिच वुमेन सेड, श्रीमंत स्त्री म्हणते, "Why has the come here?" अरे, ती का बरं इकडे आली आहे? First man said, "Where's the mayor?" पहिला माणूस म्हणतो, महापौर कुठे आहेत? Young woman said, "I know the mayor will select me." ती तरुणी म्हणते, मला माहीत आहे महापौर माझी निवड करणार आहेत. Strong man said, "No, the mayor will select me." शक्तिशाली माणूस म्हणतो, नाही, महापौर माझीच निवड करणार. All began to quarrel. Me am the best, you are wrong, you are not the best.
तर त्या ठिकाणी सर्वजण भांडण करायला लागली. मी महापौर होणार, मी सर्वात चांगला आहे, मी सर्वात बेस्ट आहे, तुम्ही सर्व चुकीचे आहेत, असे भांडण करत होती. Old woman said, "Silence, you are all wrong." तर ती म्हातारी तेथे येते आणि म्हणते, गप्प बसा, तुम्ही सगळे चुकीचे आहात. Removes white hair wig and stands tall. तिने डोक्याचा पांढऱ्या केसांचा टोप काढला आणि ताठ उभी राहिली. People said, "Oh, the lady mayor." सगळी लोक म्हणाली, अरे पहा, महिला महापौर आहेत. Old woman said, म्हातारी म्हणाली, "Yes, you have all failed in my test." तुम्ही सर्वजण माझ्या परीक्षेत नापास झालात. No one was ready to help on an old woman. एकाला सुद्धा त्या म्हातारीला मदत करावीशी वाटली नाही. Here's the only one who help. तो फक्त एक जण आहे ज्याने मदत केली. Come here, my dear child. माझ्या लाडक्या मुला, इकडे ये. This is the best person in the town. हाच या शहरामधला सर्वात बेस्ट आणि चांगला व्यक्ती आहे. अशा प्रकारे त्या आजीने, म्हणजेच त्या शहरातल्या महापौरने एका चांगल्या व्यक्तीची निवड करण्यासाठी अशा प्रकारे काय केला? लोकांची परीक्षा घेऊन चांगल्या व्यक्तीची निवड केली. Look, listen and repeat. पहा, ऐका आणि म्हणा. येथे शब्द दिलेले आहेत: Right, wrong, wrist, knife, no, knee. दिलेल्या शब्दातील अक्षरे वापरून इतर शब्द तयार करा. येथे उदाहरणार्थ प्लीज हा शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दामधून अक्षरे वापरून, प्लीज या शब्दातील अक्षरे वापरून इतर शब्द तुम्हाला तयार करायचे आहेत. इथे उदाहरणार्थ एक शब्द तयार करून दाखवलेला आहे प्लीज या शब्दातून, अ, ॲज, सी. तर अशा प्रकारचे शब्द तुम्हाला तयार करायचे आहेत. वेअरिंग या शब्दापासून सर्वंट, वुमेन, स्टँड्स, पर्सन या शब्दांपासून सुद्धा तुम्ही अनेक शब्द तयार करा.